शिवराज्य दिनाच्या, शिवराज्य अभिषेक दिनाच्या मनापासूनच्या महाराष्ट्रातील जनतेला, सोलापूरच्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि अटकेपार झेंडा फडकवला. दिल्लीवर भगवा फडकवण्याचं काम महाराजांनी केलं आणि ह्या राज्याचा प्रचंड विस्तार झाल्यानंतर या राज्याला राजमान्यता मिळावी आणि हे जनतेचं राज्य शाश्वत आणि चिरंतन राहावं म्हणून त्यांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. तो दिवस 6 जून 1674 आणि तोच आज दिन आपण या ठिकाणी साजरा करतो महाराष्ट्रामध्ये. आणि आज सोलापूरमध्ये या सोहळा संपन्न झाला. मी मनापासून आपल्या सगळ्यांना, जनतेला या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो.